सर्व शिवभक्तांना शिवशरणार्थ. श्रावण महिन्यामध्ये काय करावं, काय करू नये याविषयी मी थोडक्यात माहिती तुम्हाला सांगणार आहे. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. सांबजे नमः पार्वतेश्वर हर हर महादेव. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. श्रीमद् जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु एक साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सर्व शिवभक्तांना श्रावण महिन्यातील श्रावण मासानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्रावण मासामध्ये काय करावं, काय करू नये याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे.
बॉन्ड, सरकारी बॉन्ड आणि मनी मार्केटमध्ये गुंतवणूक करा.
रोज पहाटे लवकर उठून
उत्पन्नाचे केवळ ठराविक रक्कमही येत राहील. म्युच्युअल फंड म्युच्युअल फंड
उठून या प्राप्तकाळी नाम घ्यावे ओ शिवाचे.
म्युच्युअल फंडाचे म्युच्युअल फंड
सकाळा उठल्यानंतर मात्र पाच मिनिटं जे आपल्या गुरुनं जो मंत्र दिलेला आहे त्या मंत्राचं ध्यान करायचं, मेडिटेशन करायचं.
तुमचं मला
ध्यानधारणा झाल्यानंतर जे काय आपले स्वच्छ विधी आहे, दंतमंजन आहे, ते साफ करून आंघोळ करा, स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या इष्टलिंगाची पूजा करा. आता वस्त्र देखील लेवताना जे शुद्ध आहेत, जे की धुतलेले आहेत, असेच वस्त्र तुम्ही परिधान करा. आणि वस्त्र परिधान केल्यानंतर आपल्या संपूर्ण अंगाला भस्म लावा. भस्म लावताना देखील प्रत्येक ठिकाणी ओम नमः शिवाय, ओम महेश्वराय, रुद्राय नमः, कंठाय नमः, जो असा गुरुनं आपल्याला जो मंत्र दिलेला आहे त्या मंत्रानुसार भस्म लावा. ते जरी नाही आलं तर किमान ओम नमः शिवाय म्हणून सर्व अंगाला भस्म लावा. नंतर आपल्या गळ्यातील इष्टलिंग काढा, त्याची पूजा करा, त्याला पाणी व्हा. वाहत असताना देखील ओम नमः शिवाय म्हणा, त्याला विभूती लावा. सुरुवातीला विभूती लिंगाला लावा आणि उरलेली विभूती आपल्या कपाळाला लावा. त्याला बेल व्हा. मुख्याने पूजा करू नका. त्याला ओम शिवाय नमः, ओम शिवाय नमः, एक अक्षदा व्हा, बेल व्हा. ज्याप्रमाणे अष्टोपचार असेल, पंचोपचार असेल, त्या पद्धतीने आपण पूजा करू शकता. पूजा केल्यानंतर जो आपल्या गुरुमाऊलीने जो मंत्र दिलेला आहे त्या मंत्राचा जप करा. नंतर आरती म्हणा. नंतर तीर्थ घेताना देखील ओम गुरुवे नमा, लिंगाय नमा, जंगमाय नमा असं म्हणून लिंगाचं तीर्थ घ्या. ही झाली आपली पूजा. पूजा झाल्यानंतर आपल्या धर्मशास्त्राप्रमाणे शिवपाठ वाचा, गाथा वाचा, परमरहस्य वाचा, सिद्धांत शिखामणी ग्रंथ वाचा, याचं पारायण करा, जेणेकरून या श्रावण महिन्यामध्येच आपण सर्व गोष्टी करू शकता. अतिशय पवित्र मास आहे. या महिन्यामध्ये सकाळ पूजा झाल्या झाल्यानंतर देखील संध्याकाळी पण तशीच पूजा करा. दोन वेळेस स्नान करा, दोन वेळेस पूजा करा. आता हे झालं पूजाचं. आता आहारामध्ये कांदा असेल, लसूण असेल, ह्या गोष्टीचा आपण त्याग केला पाहिजे. कारण तुम्ही आहारावर नियंत्रण ठेवला तरच मनावर नियंत्रण ठेवू शकता. म्हणून सर्व शिवभक्तांना विनंती आहे की जास्तीत जास्त या महिन्यामध्ये नाम जप करा, कारण देवलोकांना खाली येण्याकरता हा एवढाच महिना आहे. म्हणून जास्तीत जास्त लोकांनी भगवान शिवाची पूजा करा, गुरुने दिलेल्या मंत्राची जप करा, अनुष्ठान करा, जप करा, ध्यान करा, ग्रंथाचं पारायण करा. एवढं जरी केलं तर आपल्या जीवनामध्ये पुण्याची प्राप्ती होते आणि यानुसार तुम्ही कराल अशी अपेक्षा करतो. संत शिरोमणी मन्मथस्वामी महाराज की जय. श्री जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. डॉक्टर नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज की जय.